एकदा एक माणूस रस्त्यावरून चाललेला असतो. समोरून येणाऱ्या एका दुसऱ्या माणसाने काही महिन्यापूर्वी त्याचा अपमान केलेला असतो, खोडी काढलेली असते, नुकसान केलेलं असतं. हे करून तो पळून गेलेला असतो. हा खूप चिडलेला असतो. दोन वर्षानंतर समोरून तो माणूस येताना त्याला दिसतो. दिसल्याबरोबर मनात पहिला विचार आला, ह्याने माझा अपमान केला होता, माझं नुकसान केलं होतं, माझी खोड काढली होती. त्या माणसाला शिवी हासडली म्हणजे उच्चार. आणि तिसरी गोष्ट त्याने केली, जवळ गेला आणि एक कानाखाली आवाज काढला. पहिला विचार, उच्चार आणि मग आचार असा जीवनामध्ये चाललेलं असतं. खरं बोलावं, वाईट करू नये, अमुक करू नये, तमुक करू नये हे जुजबी असतं. पण सांगणारा असतो तो वाईट करत असतो. मुलाला सांगेल खोटं बोलू नको, पण रविवारच्या दिवशी हा घरी असतो आणि मुलाला सांगतो की कोणी आलं तर त्यांना सांग मी घरात नाही म्हणून, त्याला बाहेरच्या बाहेर जाऊ दे. खोटं बोलू नये म्हणून मुलाला शिकवतो आणि हाच स्वतः खोटं बोलतो. खोटं बोलतो इतकंच नव्हे तर मुलाला खोटं करायला प्रवृत्त करत असतो. जे काही करतो सहज करतो, ह्याच्यामध्ये काहीतरी वाईट करतो हे माहीत नसतं. म्हणून प्रथम विचार, मग उच्चार आणि आचार. विचार करणं, इच्छा करणं, उच्चार करणं आणि आचार करणं ह्या चार गोष्टींमधून आपण आपली नियती निर्माण करतो. अन्य कोणी नाही हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. आपण जी नियती निर्माण करतो तीच नियती आपल्या सुखदुःखाला कारणीभूत ठरते. आपण कुठली नियती निर्माण करायची ते आपण ठरवायचं, दुसऱ्यांनी कोणी ठरवायचं नाही. म्हणून विचार हा पहिला, इच्छा दोन, उच्चार तीन आणि आचार चार. विचारांचं महत्त्व किती ह्याला काही मर्यादाच नाही. विचार तुमच्या जीवनाला आकार देतात. ओल्या मातीला कुंभार निरनिराळे आकार देतो, म्हणजे मातीचंच विश्व कुंभार तयार करतो ते तिला आकार देऊन. तसं आपल्या जीवनामध्ये विचार हा कुंभार आहे आणि तो आपल्या जीवनाला सतत आकार देत असतो. म्हणजे आपला जो विचार आहे तो आपल्या जीवनाला आकार देत असतो. ही गोष्ट जर लक्षात घेतली तर विचार करताना आपण विचार करत नाही हे लक्षात येईल. विचार सहज चाललेले असतात. जसं माणूस सहज झोपतो तसा माणूस सहज विचार करत असतो. मग चांगले विचार आणि वाईट विचार हे त्यांच्या गावी नसतात. चांगले विचार घेतले पाहिजेत आणि वाईट विचार सोडले पाहिजेत हे त्यांच्या गावी नाही. चांगल्या विचारांची जोपासना केली पाहिजे, वाईट विचार टाळले पाहिजेत हे त्यांच्या गावी नाही. त्या सगळ्या विचारांप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये सगळ्या घटना सुद्धा घडणार, आपलं नशीब घडणार, आपलं भवितव्य घडणार हे त्याला ठाऊक नसतं.
तर ह्याचा परिणाम काय होतो? विचार करताना माणूस बेसावध असतो. हा बेसावध माणूस अशी अनिष्ट विचार सहज करत असतो. अनिष्ट विचारांची साखळीच त्याच्या ठिकाणी निर्माण होत असते. अनिष्ट विचार, अनिष्ट चिंतन एकदा करायला लागला की मग तो अनिष्ट विचार बहिर्मनात अंतर्मनातून जातो. ह्या विचारांचा संबंध अंतर्मनाशी येतो, म्हणून बहिर्मन आणि अंतर्मन ह्या दोघांचं एकमेकांशी संबंध आहे हे पहिले लक्षात ठेवलं पाहिजे. ह्या दोन मनाचा संबंध विचारातून येत असतो. आपण जे विचार करतो ते विचार बहिर्मनातून अंतर्मनात जातात, त्या ठिकाणी राहतात आणि आपल्या जीवनाला आकार देण्याचं कार्य ते करत असतात. आपल्याला त्या अंतर्मनाबद्दल पूर्ण अज्ञान असतो. आपण मानवी जीवनामध्ये ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, दुःख आहेत, ह्याचं एकमेव कारण बहिर्मन व अंतर्मनाबद्दल आपल्याला असणारं अज्ञान. ह्या दोन मनाची एकमेकांशी संबंध येऊन आपलं जीवन घडतंय हेही आपल्याला ठाऊक नाही. नवरा बायकोचा संबंध येऊन जसं मुलं जन्माला येतात तसंच बहिर्मन आणि अंतर्मन ह्यांचा संबंध येऊन आपलं जीवन घडत असतं, पण आपल्याला ह्याचा पत्ता नसतो. विचार बहिर्मनामध्ये निर्माण होतात. जे विचार आपण घोळवतो तेच बहिर्मनातून अंतर्मनामध्ये पाझरतात. जमिनीवर पाणी पडलं की जमिनीत झिरपतं, पण आपल्या ठिकाणी जे विचार निर्माण होतात ते विचार आपण बहिर्मनात घोळवत ठेवले तर ते बहिर्मनातून अंतर्मनात पाझरत पाझरत खोल जातात आणि अंतर्मनामध्ये जाऊन मूळ धरतात. मूळ एकदा धरलं आणि अंतर्मनाने ते स्वीकारलं की मग ते अंतर्मन त्याचप्रमाणे त्या विचारांना आपल्या जीवनामध्ये साकार करतं. त्यालाच आपण नशीब म्हणत असतो. म्हणून आपलं नशीब आपणच घडवतो आणि ही गोष्ट आपल्याला प्रथम ध्यानात आली पाहिजे. त्याचा संबंध विचाराशी आहे. विचारांचा संबंध बहिर्मन आणि अंतर्मनाशी येतो, पण अंतर्मनाबद्दलचं आपल्याला जे अज्ञान आहे त्यामुळे आज आपल्या अंधश्रद्धा अंतर्मनाच्या अज्ञानामुळे आहेत. अंधश्रद्धा जर जायला पाहिजे तर अंतर्मनाचं शास्त्र आपण नीट समजून घेतलं पाहिजे, नाहीतर अं- अंधश्रद्धा जाणार नाही. त्यामुळे तुम्ही विचार चांगले ठेवा, विचार चांगले करा आणि सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. आपण आनंद स्वरूप असून आपल्या शरीराच्या द्वारा आनंदाचं प्रक्षेपण करत असतो, पण आपण आनंदाचं प्रक्षेपण करतो हे आपल्याला ठाऊकच नाही. उदाहरण द्यायचं झालं की डोळ्यातून पाहणं हे आनंदाचं प्र प्रक्षेपण आहे. हे पाहण्याच्या रूपाने, प्रकाश रूपाने सूर्य हा आनंदाचं प्रक्षेपण करतो. वृक्ष आनंदाचं प्रक्षेपण करतात फुले फळे ह्या रूपाने. समुद्र आनंदाचं प्रक्षेपण करतो गोड पाण्याच्या रूपाने. अशा तऱ्हेने प्राणी मात्र आणि माणसं सर्व आनंदाचं प्रक्षेपण करत असतात.
सर्वत्र आनंदाचं प्रक्षेपण चाललेलं असतं. आपण सुद्धा आपल्या शरीराच्या द्वारे आनंदाचं प्रक्षेपणच करत असतो, पण ते आपल्याला माहीत नाही, आपल्याला ते ठाऊक नाही. ह्याचं कारण म्हणजे अतिपरिचयात अवज्ञा. अतिपरिचय झाला की अवज्ञा येते. आपल्याला डोळे सहज मिळाले, पाहणं सहज झालं, त्यामुळे आपल्याला डोळ्यांचंही महत्त्व कळत नाही, पाहण्याचंही महत्त्व कळत नाही आणि पाहण्याच्या रूपाने आपण आनंदाचं प्रक्षेपण करतो हे सुद्धा ठाऊक नाही. अज्ञान माणसाच्या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणावर आहे हे आपल्या ध्यानात नाही. त्याचप्रमाणे आपण ऐकतो, बोलतो, चालतो हे सगळं आनंदाचं प्रक्षेपण आहे हे आपल्याला कळत नाही. आपण नेहमीच बोलत असतो, बडबड करतो, त्यामुळे बोलण्याचं महत्त्व कळत नाही. नेहमीच ऐकत असतो, कान जरी आपण झाकले तरी ऐकणं चालूच राहतं, त्यामुळे ऐकणं ही फार गोष्ट महत्त्वाची आहे हे सुद्धा आपल्याला ध्यानात येत नाही. आपण दररोजच चालतो, दररोजच काही गोष्टी करतो, त्यामुळे आपल्याला त्या अवयवांचं काही महत्त्व वाटत नाही. आपल्याकडून आनंदाचा आविष्कार होतो हे आपल्याला माहीत नाही. हे आपल्याला ज्ञात होणं हे फार महत्त्वाचं. स्वामी भक्तांनो, हे सुंदर जीवन आपल्याला भगवंतांनी प्रदान केलं आहे ते दुःखी आणि दुःखात राहण्यासाठी नाही, चिंतेत राहण्यासाठी नाही, तर आनंदाने जीवन जगण्यासाठी. त्यामुळे चिंता करत बसणे सोडा आणि लगेच Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.